रुक जरा. हे बघ, टाईट कर. आम्हाला पकड. तिकडे नको बघूस.
इकडे बघ, माझ्याकडे बघ रिया, माझ्याकडे बघ. हलवलंस तर नस तुटेल, सुई तुटेल.
लांब श्वास घे, लांब श्वास घे, घे घे घे. येस, झाला.
काय रडते? देखिए, हे बघा, हे बघा, रिया परीक्षेतून अर्ध्या दिवसातून घरी आलेली आहे. दाखव पायाला रिया, रिया पायाला दाखव, दाखव. हे बघा, तिला एलर्जी झालेली आहे पित्तामुळे. जर असं चेहरा दाखव रिया. हे बघा, हातावर पण सगळं उठलेलं आहे, पायावर. हलका दाखव ना. हे बघा चेहऱ्यावर तिच्या. तर आता मी हे तिला लोशन लावते, तर त्याच्यामुळे आता आमचे जरा व्हिडिओ आहे ते एक 8-10 दिवसानंतरच येतील, कारण की रियाची तब्येत जास्त खराब आहे. रिया नाही नाही बोलते दाखवायचं. हायपर ॲसिडिटी झाली आहे.
ॲसिडिटी?
हे पित्त ॲसिडिटीमुळे होतं.